आज आपण चवीला खूपच छान लागणारी लहान मुलांच्या आवडीची रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवायला खूप साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी बनवायलाही खूप सोपी आहे, मोजक्या साहित्यामध्ये तयार होते. विशेष म्हणजे लहान मुलं आवडीने खूपच खातील अशी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती तडका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे खाण्याचं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धी वाटी सोलून घेतलेला लसूण आहे तो घालून घ्यायचा. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. तेल गरम असल्यामुळे हा लसूण आपल्याला एकसारखा हलवून चांगला तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लगेच गॅस बंद करायचा. भाजलेला लसूण आहे तो एका प्लेटीमध्ये बाजूला काढून घ्यायचा. आपल्याला हा लसूण पूर्णपणे लालसर भाजायचा नाहीये. या लसणाला हलका रंग येईल इथपर्यंत भाजून घेतला की हा लसूण आपण लगेच तेलातून बाजूला काढून घ्यायचा. इथे मी संपूर्ण लसूण या प्लेटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा लसूण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लसूण बारीक करून घ्यायचा आहे. मॅशर घ्यायचा किंवा सपाट बुडाचा पेला घ्यायचा आणि त्याने एकसारखं व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने दाबून हा लसूण प्रेस करून घ्यायचा आहे. आता यामध्येच बटर घालून घ्यायचं आहे. इथे मी 100 ग्रॅम बटर वापरलेलं आहे. आता हे बटर आपण या लसणामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. हेही आपण मॅशरनेच मॅश करून घेऊयात, म्हणजे एकसारखं एकजीव होऊन जाईल. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे याला टेस्ट खूप छान लागते. ही आपण यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. संपूर्णपणे एकसारखं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. बटर जसं यामध्ये मेल्ट होईल तसं हे मिश्रण अगदी पातळसर व्हायला सुरुवात होते. हे मिश्रण मी अशा पद्धतीने एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आवडीनुसार चिली फ्लेक्स घालून घेऊयात. आता यामध्ये ऑरिगॅनो घालून घेऊयात. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मिश्रण आपल्याला एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला ब्रेड ठेवून घ्यायचे आहेत. जे तुमच्यापाशी ब्रेड अवेलेबल आहेत ते तुम्ही यामध्ये ठेवून घ्या किंवा तुम्ही साधे पाव वापरले तरीही चालतील. इथे मी 4 ब्रेडच्या स्लाइस यामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता यावरती आपल्याला तयार केलेलं मिश्रण आहे ते एकसारखं लावून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये कमी प्रमाणामध्ये लावून घ्यायचं आहे तेवढं हे मिश्रण यावरती अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. संपूर्ण स्लाइसला आपल्याला अशाच पद्धतीने हे तयार केलेलं मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे.
लहानच मुलं काय मोठेही आवडीने खातील अशी ही रेसिपी तयार होणार आहे. इथे संपूर्ण ब्रेडला मी हे बटर लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती चीज घालून घ्यायचं आहे. चीज घालण्यासाठी लहान आकाराची किसणी घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने यावरती किसणीने किसून हे चीज घालून घ्यायचं आहे. चीज तुम्ही कोणतंही वापरलं तरीही चालेल. चीज वापरताना जरा थोडा जास्तच वापरा. आता यावरती थोडीशी चिली फ्लेक्स घालून घेऊयात आणि थोडा ऑरिगॅनो घालून घेऊयात. दिसतानाही खूप सुरेख दिसतंय आणि खातानाही चवीला खूप छान लागेल. आता गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये 1 चमचा बटर घालून घ्यायचं आहे. बटर एकसारखं पसरवून घ्यायचं. गॅस लहानच ठेवलेला आहे. आता यावरती तयार केलेले ब्रेड आहेत ते पसरवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी हे ब्रेड यावरती ठेवून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि हे ब्रेड आपल्याला चीज मेल्ट होईल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. जास्त गॅस मोठा केला तर हे ब्रेड खालून करपले जाऊ शकतील. आपल्याला फक्त वरून घातलेलं चीज मेल्ट होईल इथपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाले की लगेच बाजूला काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने पुन्हा बटर घालायचं आणि पुन्हा तयार केलेले ब्रेड आहेत ते यावरती ठेवून घ्यायचे. गॅस आपण लहानच ठेवून संपूर्ण प्रोसेस करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने ब्रेड बघा खालून अजिबात करपले गेलेले नाही आहेत आणि गरम आहे तोपर्यंतच खाण्यासाठी सर्व करायचे. केचपसोबत खावा किंवा ग्रीन चटणीसोबत खावा, चवीला खूप छान लागतात. बनवायलाही खूप सोपे आहेत आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतात. यात फक्त आपण जास्त प्रमाणात चीज जर वापरलं तरी ही रेसिपी दिसतानाही खूप सुरेख दिसते आणि खातानाही खूप छान लागते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.